कैलास पाटील, गाव उजळोद यांच्या शेतावरती भेट,
तालुका शहर आहे.
तालुका शहादा. कैलास पाटील आहे. आपण या बागेला एस कल्चरवरती सगळं हे सगळं नियोजन आहे केळीचं. केळीची शायनिंग पाहून घ्या, एकदम जबरदस्त आहे. बागेमध्ये असं एकही असं करपाचं पान दिसणार नाही तुम्हाला. आणि विशेष म्हणजे या बागेला बेसल डोस दिलेला आहे का तुम्ही?
हा, एक नॉर्मल होतो पण आठच दिले.
आठ थैली बेसल डोस दिलेला आहे त्यांनी. आणि मग बाकी नंतर काय केलेलं आहे?
नंतर आपण एस कल्चरमध्ये चार चार किलो बोर्डिंग तोडून खते दिलेले आहेत.
खतं दिलेले आहेत. हम्म, हम्म, हम्म. किती झाड आहेत टोटल सगळे?
हे पंचवीस.
पंचवीसशे झाड आहेत का? आणि कु व्हरायटी कुठली?
जैनची.
जैनची. पानाची कॅ कॅनोपी पहा, एकदम हिरवगार आहे बिलकुल. आता हा घोडा बघून घ्या, घड म्हणजे गड एकदम, म्हणजे तुम्हाला असं एक्सपोर्ट क्वालिटीसाठी जशी क्वालिटी आहे ना त्यासारखं आहे. काम काम पण चांगलं आहे, घड पण एकदम जबरदस्त आहे. हे बघा, यस कल्चरची कमाल. एन पी के पण दिलेलं होतं यांना, एन पी के फुगवण. अजून पंधरा ते वीस दिवस माल कटिंगवर येईल व लागवड काय तारखेची?
लागवड मे एंडिंग, सव्वीस ते अठ्ठावीस.
मे एंडिंग, सव्वीस म्हणजे जूनची लागवड पकडा तुम्ही.
जून.
बाग पूर्ण नेसलेला आहे, एकदम जबरदस्त आहे. किती पण्या ठेवलेल्या आहे?
नऊ. काही ठिकाणी दहा आहेत, कुठं कुठं आठला बी लावून, पण नऊ सरासरी नऊ ठेव.
नऊ पण्या ठेवल्या. एकदम जबरदस्त क्वालिटी. पत्ती काढणं चालू आहे त्यांचं.